नगर परिषदेच्या सार्वत्रिक पंचवार्षिक निवडणुकीसाठी प्रभाग क्रमांक 19 ब मधल्या शिवसेनेच्या अधिकृत उमेदवार सौ अनिताताई मंगेश जगताप यांच्या निवडणूक प्रचार सभेसाठी उपस्थित असलेले सन्माननीय रविराजे देसाई, सन्माननीय रणजित भोसले, इतर सर्व व्यासपीठावरील या प्रभागातील ज्येष्ठ मान्यवर पदाधिकारी, उपस्थित माझ्या मोठ्या संख्येने जमलेल्या माता भगिनी, सर्व ग्रामस्थ, सर्व प्रभागातील मतदार, सर्व युवा सहकारी कार्यकर्ते, सन्माननीय बंधू आणि भगिनीनो, आज दुपारपासून शहरामध्ये अनेक प्रभागांमध्ये जिथं जिथं शिवसेनेचे उमेदवार उभे आहेत त्यांच्या प्रचारासाठी मी फिरतो आहे. माझ्या अगोदर ज्या दादाने भाषण केलं त्यांचं भाषण मी ऐकत होतो, ते म्हटले शिवसेना भाजपने एकत्र काम करा. दादा, आमची इच्छा होती, आम्ही वाट बघत होतो आम्हाला कधी हाक मारतात युती करायला नगरपालिकेची, पण आता येऊ नको तर कुठल्या गाडीत बसू असं म्हणता येते का आपल्याला? बोलावलंच नाही तर काय करायचं? मग शेवटी आता माणूस काही झालं तरी शेवटी बोलवल्यावरच जातो ना कुठंतरी. हाकच मारली नाही. आपल्याकडं आमच्या खेड्यात पद्धत म्हणणं आहे बघा, येऊ नको तर ह्याचं आपलं कसं चाललं, येऊ नको तर कुठल्या गाडीत बसू. मग आम्ही आपलं म्हणलं चला आपली जेवढी शिवसैनिक आहेत त्यांना एकत्र गोळा करू, रणजित आम्ही आपलं लागलो कामाला. आणि मग मंगेशसारखे कार्यकर्ते असतील, अमोलसारखा कार्यकर्ता असेल, निलेशसारखा असेल, हे सगळे कार्यकर्ते आमचे एकत्र आले. 2-3 दिवसातली ही तयारी आहे. एक महिनाभर जरी आधी आम्ही सावध झालो असतो तर मग थोडंसं शहरातलं चित्र आपल्याला आणखीन थोडं वेगळं दिसलं असतं. पण ठीक आहे, मला राजकारण करायचं नाही. दादा जे म्हटले की भाजप सेना ठीक आहे ना, सरकारमध्ये आम्ही एकत्र आहोत, मंत्रिमंडळामध्ये फडणवीस साहेब मुख्यमंत्री आहेत, आमचे शिंदे साहेब उपमुख्यमंत्री आहेत, राष्ट्रवादीचे अजितदादा उपमुख्यमंत्री आहेत. जिल्ह्यातलंच उदाहरण घ्या तर शिवसेनेचं मी पालकमंत्री आहे, शिवेंद्रराजे मंत्री आहेत, मकरंद आबा मंत्री आहेत. त्यामुळे सरकार म्हणून आम्ही एकत्र आहे. आमचा प्रयत्न होता इथं सुद्धा राहावं, 4-2 जागा पुढं मागं सरकून वाटून घ्याव्यात, जागा वाटप करावं आणि हातात हात घालून काम करावं. पण ते नाही झालं. कशामुळं नाही झालं, काय नाही झालं, कधीतरी निवडणूक झाल्यानंतर विस्तृतपणानं सातारावासियांच्या समोर आपण ते ठेवू. प्रश्न येतो आता या प्रभाग क्रमांक 19 मधनं मी आल्यापासून ऐकतोय आणि मी आल्यावर सुद्धा बघितलं की म्हणलं स्ट्रीट लाईट का नाही, तर नाही म्हणले हे त्रिशंकू विभाग होता अगोदर. त्रिशंकू असला तरी साताऱ्यातच होता ना, असं कुठं ग्रहावर नव्हता एखाद्या दुसऱ्या की तिथं त्रिशंकू आहे म्हणजे निधी टाकता येत नाही. निधी टाकता येतो ना, कशातनं टाकायचा कुणी टाकायचा आता मी त्याच्यावर भाष्य करत नाही. पण करायचं म्हटलं तर सगळं करता येतं. हे व्हायला हवं होतं. या परिसरामध्ये नव्यानं नगरपालिकेत आता तुम्हाला मला मंगेश म्हणला, लोक म्हणतात तुम्ही शिवसेनेचे आहे, निवडून जाऊन काय करणार नगरपालिकेत? अहो शिवसेनेकडे नगर विकास खातं आहे, नगरपालिका कोण चालवतं? नगर विकास खातं चालवतं. नगर विकास खात्याचे मंत्री एकनाथ शिंदे साहेब आहेत. आणि अगदी मी म्हणतो राहू द्या ना एकनाथ शिंदे साहेबांपर्यंत जायचं. अयो फट्ट्या पालकमंत्री आहे ना सातारा जिल्ह्याचा.
अशोक तुकाराम मोरे आपण करायला शाल, श्रीफळ, पुष्प, छत्रपती शिवाजी महाराज.
माझ्या हातात जिल्हा नियोजन समितीमधला निधी माझ्या हातात आहे, नगर उत्थानमधला निधी माझ्या हातात आहे, कितीतरी निधी माझ्या हातात आहे ना जिल्ह्यामधला, नाविन्यपूर्ण मधला निधी माझ्या हातात आहे. मी आता या प्रभाग क्रमांक 19 मधल्या मतदारांना एकच विनंती करणार आहे की मी पहिल्यांदा या भागात आलोय, तुम्हाला आग्रह करतोय, आमच्या अनिताताईसाठी मत मागतोय. मी विश्वासानं सांगतो, तुम्ही अनिताताईला निवडून द्या. आमचे किती नगरसेवक निवडून जाणार हा विषय महत्त्वाचा नाही, पण अनिताताई आमची नगरपालिकेत निवडून गेल्यानंतर पालकमंत्री म्हणून एका वर्षात या प्रभागामध्ये तुम्हाला मोठ्या संख्येने यात मागणी केलेल्या कामांपैकी कामांना पैसा, त्या कामाला निधी हा पालकमंत्र्याच्या कोट्यातनं 100% दिला जाईल. हा शब्द एवढ्या सगळ्या शेकडो लोकांच्या समोर या ठिकाणी देतोय. ह्यांना सगळ्यांना माहिती आहे की शंभूराज देसाई एकतर कधी सहजासहजी शब्द देत नाही, आणि जर एकदा शब्द दिला तर वाटेल ते झालं तरी तो शब्द मी पूर्ण करतो. हे माझ्या लोकांना त्याचा अनुभव आहे, तुम्हाला सुद्धा तो अनुभव येईल आणि करावंच लागणार आहे. हो, आळ नाही आळबीन बळबी भाऊच राहतो ना ह्या वार्डामध्ये, त्याच्यामुळं इकडं अनिताताई लाडकी बहीण आणि तिकडं सक्का भाऊ. मग घरात जायचे ना मला आमच्या, ते म्हणणार राव मारे आयटीत आला, सभा केली, देतो म्हणला आणि कुठं काय आहे. त्यामुळं असं म्हणायची वेळ येणार नाही निश्चितपणे.
धन्यवाद. जय शिवराय.
प्रभाग क्रमांक 19 मधील सर्व कुटुंबीय आणि सर्वप्रथम आजचे सर्व सभेचे उपस्थित आणि सर्व मान्यवर जमलेले माझे सहकारी, समोर बसलेले आपल्या प्रभागातील सर्वजण, आपल्या उपस्थितीबद्दल मी मनापासून आभार व्यक्त करते. मी सौ अनिता मंगेश जगताप आपल्या प्रभाग 19चे अधिकृत उमेदवार आहे. माझ्या कामाचा संकल्प मांडण्यासाठी मी उभे आहे. तर आपला हा भाग शाहूनगरचा त्रिशंकू भाग असल्यामुळे आज प्रत्येक गोष्टीमध्ये मागे आहे. कामाबद्दल तर अधिकच काही कामं झालेली नाही आहेत, काही ठिकाणी कामं झालेली आहेत. आज हा त्रिशंकू भाग असल्यामुळे प्रत्येक प्रत्येक गोष्टीमध्ये, प्रत्येक कार्यामध्ये पुढे येणे गरजेचं आहे. आज शंभूराजे साहेबांच्या आज ज्या काही आज शंभूराजे साहेबांच्या ज्या ज्या काही येण्यामुळे जो काही आज प्रतिसाद मिळाला आहे तो बघून तर खूप मला आनंद झालेला आहे. आणि आज 15 दिवसापासून जी आपण जी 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 पदयात्रा काढतोय किंवा जे काही घरोघरी जाऊन सर्वे करतोय, त्याच्यामुळे सगळ्या सगळ्या ह्यांचा पाठिंबा इतका छान मिळत आहे की त्यामुळे मलाही उत्साह वाढलेला आहे. आज बरीचशीच कामं करणे बाकीचे आहे. आज सगळ्यात पाणी पुरवठा, रस्ता, स्ट्रीट लाईट जे काही करणं गरजेचं आहे ते आपण सर्व मिळून सगळे मिळून करणार आहे. आणि शाहूनगरवासियांनी असाच पाठिंबा मला द्यावा असं मी समजते आणि तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने मी पुढची वाटचाल करते. जय हिंद, जय महाराष्ट्र.